अंकिता, मला जरा चहा कर ग, माझं डोकं लय दुखतंय ग.
हा करतो की, माझा पण गळा लय दुखतोय. अद्रक घालून चांगला चहा करतो बघा, म्हणजे दोघांना पण बरं वाटेल.
हा बर बर, मग एक काम कर की, तू माझं डोकं दाबून दे की, मी तुझा गळा दाबून देतो.
हा.
होय ग, तुला एक विचारू काय?
विचारा की.
राग तर येणार नाही ना?
अहो, तुमच्या कुठल्याच गोष्टीचा मला राग येत नाही.
मग जरा फाउंडेशन मानावर पण लावत जा की बाई, तोंड गोर मान काळी मीठ.
अहो, तुम्ही लग्नाच्या आधी तर सारखं म्हणत होतं तुझ्यावर खूप प्रेम करेन, आता तिळभर सुद्धा प्रेम करत नाही, सारखं मोबाईल मध्ये घुसून राहताय.
मग मला का माहित आहे लगीन बी तुझ्याबरोबर होईल म्हणून.
गेली होती का ग मग डॉक्टरकडे?
हो गेले होते ना.
मग काय म्हणे डॉक्टर?
डॉक्टर म्हणे माझं बीपी वाढलाय. अहो पण बीपी म्हणजे काय हो?
बावळटपणा.
काय मग लाडक्या बहीण योजनेचं तीन हजार रुपये आले का नाही?
होय आलं की.
माझं पण आलं बाई, माझ्या तीन हजारची मी साडी आणली.
माझ्या तर तीन हजार रुपयाची मी शॉपिंग केली. ती नव, तुमच्या तीन हजार रुपयाचं तुम्ही काय केलं?
मी माझ्या नवऱ्याला दिलं.
कशाला त्याला दिलंस?
तसं पण तुमचा नवरा तुम्हाला काय घेतोय का?
आज दोघी पण आमच्या घरला आलायसा.
होय.
तुमच्या दोघींची पण नाक लय भारी आहेत बरं का.
होय काय भाऊजी?
होय, पण नाक कशासाठी असते माहित आहे का?
सुंदर दिसण्यासाठी.
मग आमच्या दोघांच्या गोष्टीत कशाला खुपसताय?
काय बाई, सांगायला गेलं की टांगायला नेतात. चल बाई दुसरीच्या घरला जाऊ.
तुमच्या असल्या वागण्यामुळे आहे का ह्या गल्लीतली पाच कुटुंब पलीकडल्या गल्लीत राहायला गेलेत. आल्या कुठे?
लोकांना वाटतं माझा नवरा माझ्या इशाऱ्यावर नाचत असेल, पण इथे माझ्या नवऱ्याला माझा एक पण इशारा कळत नाही.
अगं सुनी, बाहेर जाताना मास्क घालून जात जा की.
अयो, किती काळजी करता हो तुम्ही माझी.
काळजी बिळजी काही नाही, ऊन लय वाढले, बाहेर उन्हात गेल्यावर काळी बिळी पडलीस तर पार्लरचा खर्च मलाच करावा लागतंय.
आलू कसे आणले हो? अर्ध्याच्या वर तर खराब निघाले तर.
मी काय करू?
निवडून आणायला काय झालं?
निवडूनच आणले होते.
मग खराब कशी निघाली?
जशी तू निघाली.
आहो तुमच्यासाठी एक उखाणा घेऊ का?
काय? ना ये ना.
केंद्रात केंद्र सोळा केंद्र, केंद्रात केंद्र सोळा केंद्र, माझ्या नशिबात पडलं हे काळं बेंद्र.
कधी कधी नवऱ्याचा इतका राग येतो ना, असं वाटतं एका बुक्कीत त्याचे दात पाडावेत. परत हाही विचार येतो की त्याच्या एका बुक्कीत मी कुठं असेल का, असेल का नसेल. त्याच्यामुळे असं वाटतं जाऊ दे बाई, हाय ते बरं आहे आपलं.
होय हो, ती बाजारात ती टवळी कोण होती तुमच्याकडे एवढं टकमक टकमक डोळ्या डोळा घालून बघायची ती भवानी?
ए बाय, जरा शांत बस, आधीच डोकं फिरले तू आणि डोकं फिरवू नकोस माझं. अजून तिला समजावायचं आहे तू कोण होतीस ते.
बाळा, आण रे इकडं.
बायकोचा फोटो नेहमीच जवळ ठेवा. जेव्हा पण तुम्ही संकटमध्ये असाल, फोटो बघा आणि मनातल्या मनात म्हणा, जर मी एवढा मोठा प्रॉब्लेम हँडल करू शकतो तर दुनियातला सगळे प्रॉब्लेम्स मी हँडल करू शकतो. खरंय की नाही?